नमस्कार, मी अरविंद बेनगा, Palghar Samachar मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण कासा या ठिकाणी रानभाज्या महोत्सवामध्ये आलेले आहोत आणि या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातील आदिवासी महिला या ठिकाणी आहेत स्टॉल लावून त्यांच्याकडे जंगलात लुप्त झालेल्या किंवा लुप्त होणाऱ्या अशा अनेक रानभाज्या या स्टॉलवरती आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपण या स्टॉलवरती कोणकोणत्या रानभाज्या आहेत ते बघणार आहोत आणि त्या रानभाज्या कुठून आणतात हेही या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू यांच्या मार्फत रानभाजी महोत्सव दोन हजार पंचवीस कासा या ठिकाणी चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेला होता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला गावठी कारेली बघायला भेटते, त्याचबरोबर भेंडी आहेत. इकडे हा कोणता आहे, काय आहे आई?
पाला.
अलुची पाला. याचं काय बनवतात?
पातोडे.
पातवड बनवतात.
हा, पातोडे.
हे घरी लावतात की डोंगरातून आणतात?
ते डोंगरातून.
डोंगरातून.
हा.
ते कसं विकता, म्हणजे कितीला कसं काय?
वीसला दहाला असं.
असं वीसला म्हणजे दोन तीन पानं का कसं?
हा. हा हा.
ही कारेली आहे, ही लावलेली आहे का लावलेली आहे?
लावलेले आहे. हा.
ही काय, ही
ही डोंगराची पाडून आणायची.
टेटू ही कशामध्ये टाकून भाजी केली करतात म्हणजे?
हा, टेटू. कापायची ना भाजी करून खायची.
असं.
हा.
तुम्ही राहायला कुठं?
कासा.
काश्याला.
हा.
काश्याला कोणता पाडा?
पाटील असंच आमचा पडा नाक्यावरच.
नाक्यावर.
हा, नाक्यावर.
ओ. त्यानंतर आपण पुढे बघितलं तर पुढेही कारेली आहेत, अ, गावठी भेंडी आहेत, त्याच्यानंतर वांगी आहेत. ताई या स्टॉल वरती आहेत. ताई, तुमचं नाव आणि तुमच्याकडे कोणकोणत्या रानभाज्या आहेत?
माझं नाव नियती नितेश जाधव. आमच्याकडे रानभाज्या कारली आहेत, वांगी, भेंडी, टेटवे आहेत.
भरपूर असे स्टॉल आहेत. आपण हळूहळू एक एक स्टॉल बघत जाणार आहोत. पुढे आल्यानंतर भाज्या भरपूर होत्या, पण त्यांनी या ठिकाणी आलेल्या गिऱ्हाईकांनी सर्व भाज्या घेऊन गेल्या, त्यामुळे आपण थोडस उशिराने आलो, तरीही ज्या काही रानभाज्या आहेत त्या बघणार आहोत. पुढे आल्यानंतर पुढेही आपल्याला थोड्याशाच रानभाज्या भेटतात. ताई, तुमचं नाव आणि तुम्ही किती रानभाज्या आता विकल्या, किती?
किती विकले तर सग काकडी विकले, भेंडी विकले, <laughs> बस तेवढेच विकले.
असं.
हा.
पुढे जाऊया. भरपूर असे जवळजवळ चौदा ते पंधरा स्टॉल आहेत. जेवढे काही स्टॉल आहेत तेवढे आपण बघणार आहोत. या ठिकाणी आलो, या ठिकाणी चार नंबरचा स्टॉल आहे. या ठिकाणी भरपूर अशा रानभाज्या आहेत. आपण ज्या स्टॉलवरती ताई आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडे कोणकोणत्या रानभाज्या आहेत, कुठून आणतात, त्याचं काय केलं जातं हेही जाणून घेणार आहोत. ताई, तुमचे नाव आणि तुमच्याकडे कोणकोणत्या रानभाज्या आहेत?
नमस्कार, माझं नाव सुनीता निलेश काटकर. अ, माझ्याकडे आता ह्या स्टॉलवर अ, आळूची पानं, काकड्या, अ, चहापत्ती, लिंबू, ही सीन, अ, सातपुते, शेकटाचा पाला, करडू एवढ्या भाज्या आणि ही टेटव ह्या भाज्या आहेत.
ते ही जी सींद आहे ही कशी म्हणजे बन कशी बनवता तुम्ही?
ही सींद अ, टोकर असतात जे अ, न बांबू <laughs> त्याच्या त्याचे जे वास्ते छोटे छोटे निघतात त्याची ही सींद पाडली जाते.
बांबू सींद पाहिजे. हा चहापत्ती आहे, हा गावठी चहापत्ती आहे का?
हा हा गावठी चहापत्ती.
ही जी ह्यांना काय बोलतात, ह्याची भाजी कशी करतात
सातपुते. ह्याची भाजी जशी आपण इतर भाज्या करतो तसंच, किंवा हे डाळीत पण टाकून खातात किंवा सुकी भाजीही केली जाते त्याची.
त्याची?
त्याच्यात आंबाडीही टाकून खातात. आता आमची गावठी माणसं आंबाडी टाकूनच खातात.
असं हो. आणि ही आहे करडू.
करडू.
ही कशामध्ये डालीमध्ये करतात?
करडूची पण सुकी भाजी पण होते, पण ती आधी थोडीशी गरम पाण्यातून काढ काढून आणि मग त्याची भाजी करतात, कारण की थोडासा त्याचा वास येतो.
ह्या रानभाज्या आणायला तुम्हाला कुठं जावं लागतं?
रानभाजी आता आम्ही राहतोय तिथून तर आमच्या बाजूला नर्सरी आहे, तिकडे हे वास्ते मिळतात आणि ह्या भाज्या तर चहापत्ती वगैरे शेतावर लावलेली आहे.
हा, शेतावर लावले. पण काही रानभाज्या असतील तर तुम्हाला डोंगरामध्ये जावं लागत असेल.
त्या डोंगरातून, हा डोंगरातूनच आणतात.
असं म्हणजे आता कुठेतरी आपल्या ग्रामीण भागातील रानभाज्या लुप्त होत चाललेल्या आहेत, पण ते टिकवण्याचं काम या ताई आईच्या माध्यमातून होताना आपल्याला या रान महोत्सवाच्या माध्यमातून दिसत आहेत. ह्या ज्या रानभाज्या आहेत त्या कुठेतरी शरीरासाठी पौष्टिक आणि आयुर्वेदिक आहेत. मात्र आताच्या नव तरुण असतील, नव तरुणी असतील किंवा जी आताची पिढी आहे ती जंक फूड, चायनीज असेल, राईस असेल याकडे आकर्षित होताना दिसून येतात आणि यामुळेच कुठेतरी मोठ्या प्रमाणात त्यांना विविध आजार जडतात. मात्र या रानभाज्या आपण खाल्ल्या तर या रानभाज्यामुळे अनेक असे प्रोटीन, विटामिन्स आपल्याला शरीराला मिळू शकतात आणि आपण निरोगी राहू शकतो. तर कुठेतरी नवतरुणांनी या रानभाज्या रस्त्यावर ताई, काकी, आई कुणीही विकताना दिसल्या आजूबाजूला तर नक्की कधीतरी तुम्ही आपल्या आई काकीकडून रानभाज्या घ्या आणि खाऊन बघा. आणि कसे आपण स्टॉल बघितले, पुढे आपण पुढच्या स्टॉलला भेट देऊया. आई, हे काय आहे?
गलका.
काय म्हणजे ही कशामध्ये भाजी करतात?
गलका आहे तो. डालीत असा सुकी भाजी.
सुकी भाजी पण.
हा.
आणि हे कितीला आहे?
वीसला.
वीस रुपयाला.
हा.
हे काय आहे? हे काहीतरी नवीन, म्हणजे मलाही नवीन बघायला भेटलेलं आहे. तर हे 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 काय करतात म्हणजे?
डोंगर जिरा आहे ते. डाली चटणी ब- बनवतात.
म्हणजे हिरवी मिरचीमध्ये चटणी पण करून खाऊ शकतो.
हा हा.
ही काहीतरी नवीन आहे आणि ही कुठेतरी मला वाटतं खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा माणसाकडे भाजीपाला आणायला पैसे नसायचे तेवढा तेव्हा आपण चटणी कुटून त्याच्याशी जेवायचो, बरोबर ना?
हो. जेवायचं हो.
आता ती कुठेतरी हे डोंगर जिरा कुठेतरी संपत आलेला आहे. काही शेतकऱ्यांकडे, काही जणांकडेच असेल, पण अशा ह्या गोष्टी कुठेतरी बघायला खायला आपल्याला भेटल्या पाहिजे. यासाठी रान महोत्सव तुमच्या आजूबाजूला होत असतील तर नक्की रान रान महोत्सवामध्ये जा आणि अशा नवीन नवीन भाज्या घ्या. त्यानंतर हे काय आहेत?
शिराडा.
शिराडा.
हा.
तुम्ही स्टॉल इथेच फक्त लावला की भाजी बाहेर पण विकता?
बाहेर विकतात.
विकायला म्हणजे तुमचं दुकान कुठे असतं?
दुकान तसाच ते कोण पण जागा मिळला तर बसायचा.
दुकान बघा, आई फक्त इथेच महोत्सवामध्ये दाखवण्यासाठीच आलेली नाही, तर तर ती रोज दररोज बाहेर बसायची, म्हणजे कासा चारोटी मार्केटमध्ये.
हा, मी रोजची बसायची. हा, कास्याला तथं बसायची.
तर आई कुठेही विकताना दिसली तर तुम्ही थांबा. अरविंद दादाचा मी व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये ही आई विक विकत होती, तर कधीतरी थांबा आणि आईकडून तुम्हाला लागणाऱ्या रानभाज्या नक्की घ्या. हे आहे दुधी, गावठी दुधी.
दुधे. हा, गावठी दुधे आहे.
असे भरपूर रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात. आता पुढे बघूया, इथेही गावठी कारेली आहेत. हे कितीला आहेत?
वीसला.
वीसला. भलेही ते कडू असतील पण शरीरासाठी गोड आहेत, त्याच्यामुळे आता आपण कारेली खाणं गरजेचं आहे, कारण ह्या रानभाज्या या हंगामातच मिळतात किंवा पावसाळ्यातच ह्या रानभाज्या मिळतात. पावसाळा संपला की ह्या रानभाज्या आपल्याला मिळत नाही, त्यामुळे ऋतूनुसार ज्या काही रानभाज्या मिळतात त्या कुठेतरी आपल्या शरीरासाठी गुणकारी असतात, तर त्या रानभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे आहे, इथे काहीतरी आपल्या हातामध्ये आहे. आता जी स्टॉल आई आईचा स्टॉल आहे, आईलाच विचारू. आई, तुमचं नाव
भारती विलास घाटाल.
आणि हे काय आहे? कढीपत्ता. कशामध्ये टाकतात?
डालीमध्ये.
डालीमध्ये. म्हणजे डालीला आपण फोडणी देताना तो टाकायचा.
हा, फोडणी देताना. हा.
तुम्ही बाहेर विकायला बसता की इथं फक्त महोत्सवातच आले?
नाही, बाहेर नाही.
<laughs> बाहेर नाही ना, महोत्सवातच.
अ, ही काय आहे?
शेकटाचा पल्ला.
शेकटाचा पाला. ही कशामध्ये बनवतात?
डालीमध्ये.
डालीमध्ये.
हा.
मित्रांनो, हा अ, सेगवाचा पाला आहे. ह्याच्या अ, शेंगा असतील किंवा पाला असेल, हा आपल्या शरीरासाठी भरपूर असे विटामिन्स तयार करून देत असतो आणि याचे अ, औषधी गुणधर्म खूप आहेत. तर अ, तुम्ही कुठे जात असाल आणि हा सेगवाचा पाला किंवा सेगाची शेंग तुम्हाला भेटली तर नक्की एकदा घ्या. आणि या ठिकाणी अ, ताई आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, ताई या महोत्सवामध्ये आलेल्या आहेत. ताईंनी या महोत्सवामध्ये काय बघितलं किंवा या ठिकाणचा त्यांचा अनुभव काय आहे एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत. अ, ताई, सर्वप्रथम तुमचं नाव आणि या महोत्सवामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय असं वेगळं बघायला भेटलं?
माझं नाव सानिया गोविंद धांगडा. या महोत्सवात आल्यानंतर मी सातपुते कधी नाही बघितलेली, ती आज पहिल्यांदा मला बघायला भेटली.
तर अशा अनेक गोष्टी या महोत्सवामध्ये आहेत ज्या कधी बघायला भेटले नाही. याच्यातल्या तुम्ही अ, जे अ, हे नवीन बघितलं, पण याच्यातल्या बाकीच्या भाज्या तुम्ही खाल्लेल्या आहेत का?
हो.
असं म्हणजे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे जे आहे सात फुटे, मी पण पहिल्यांदाच बघतोय. तर अशा अनेक रानभाज्या आहेत त्या आपल्याला अ, अशा महोत्सवामध्ये आल्यानंतर बघायला भेटतात. मित्रांनो, आपल्यासोबत अ, या महोत्सवामध्ये एक ग्रामस्थ जोडले गेल्या अ, जोडलेला आहे. त्या ग्रामस्थाशी आपण चर्चा करणार आहोत. अ, या महोत्सवाचा त्या- त्यांचा अनुभव आणि या महोत्सवामध्ये ज्या काही आई ताई अ, ज्या भाजी विक्रेता आहेत, रानभाज्या विक्रेता आहेत, त्यांच्यासाठी त्यांची ग्रामस्थ म्हणून मागणी काय आहे हे आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार दादा, तुमचं नाव?
मी अजय तुंबडा, कासा ग्रामस्थ.
अ, तुम्ही या महोत्सवामध्ये आल्यानंतर तुमचा या महोत्सवाचा अनुभव काय एकंदरीत?
अ, एकंदर या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारच्या ज्या रानभाज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत व ह्या ज्या रानभाज्या आहेत या ठिकाणचे बहुतांश कासा मार्केटमध्ये विविध गावातून आपल्याकडे अ, अ, ज्या आदिवासी बाया आहेत, बहिणी आहेत, ह्या भाजी विक्री करतात आणि त्याच्यातून त्यांना त्यांचा आर्थिक अ, विकास होतो. तसेच अ, अ, ज्या काही बाया अ, रस्त्याच्या कडेला वगैरे बसतात तर त्यांची आम्ही निश्चितच येत्या काळात आम्ही अ, योग्य ठिकाणी बसण्याची त्यांची व्यवस्था करू व त्यांना एक अ, सुविधा म्हणून व येत्या काळात या रानभाज्या आर्थिकदृष्ट्या कशा सक्षम होतील याकडे आम्ही नक् अ, निश्चितच अ, ग्रामस्थ म्हणून आम्ही अ, यासाठी आम्ही सर्वजण सर्व आम्ही अ, त्यासाठी सहकार्य करू.
अ, तुम्हाला अ, असं वाटतं का काय कुठेतरी या आपल्या ग्रामीण भागातील अ, महिला रानभाज्या विकण्यासाठी रस्त्याच्या आजूबाजूला विकण्यासाठी बसतात, त्यांना भरपूर अशा अडचणी होत असतील, तर अशा अं, रानभाज्या विक्रेत्यांसाठी तुमची ग्रामस्थ म्हणून काय मागणी असेल?
अ, निश्चितच अ, तुमचा प्रश्न योग्य आहे की ज्या अ, कडेला बसणाऱ्या ज्या बाया असतात किंवा साईडला रस्त्याच्या असतात तर त्यांना थोडासा अ, वाहनांचा वगैरे त्रास होतो किंवा अ, पावसाळ्यात अ, गाड्या अ, अतिवेगाने जात असतात, त्याच्यामुळे त्यांना अ, त्यांच्यावर अ, जो काही चिखल वगैरे असतो तो हा उडत असतो आणि त्याच्यामुळे त्यांना थोडासा त्रास होत असतो. परंतु आम्ही यासाठी आम्ही निश्चितच अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा इतर ज्या काही उपक्रम असतील यांच्याबद्दल आम्ही त्या, अ, या महिलांची व आपल्या ज्याही विक्रेत्या महिला अ, आदिवासी महिला आहेत यांची आम्ही नक्कीच सोय करू.
तर मित्रांनो, कुठेतरी ग्रामस्थांची मागणी आहे की जे आपल्या ग्रामीण भागातील रानभाज्या विक्रेत्या आई ताई असतील त्यांची कुठेतरी एक व्यवस्था झाली पाहिजे. पावसाळ्यामध्ये भरपूर असा पाऊस पडत असतो, रस्त्याच्या कडेला चिखल पडलेला असतो आणि धूलही त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या भाज्यांवरती उडत असतो. तर कुठेतरी प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन त्यांना योग्य ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली पाहिजे अशी मागणी होताना यावेळी आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन भरत सह अरविंद बेंगा, पालघर समाचार. नमस्कार.